घरातील एक AC फुटतो, त्यानंतर आग लागते आणि घरात असलेल्या महिलेचा आगीत होरपळून मृत्यू होतो, अशा बातम्या काही दिवसांपूर्वीच आल्या होत्या. AC फुटून अशा पद्धतीने मृत्यू झाला, त्यानंतर पोस्टमॉर्टमच्या वेळी घडलेल्या काही गोष्टी, जळालेलं घर आणि त्या महिलेच्या सासरचे लोक, या सगळ्या गोष्टींचे डॉट जुळवून त्या महिलेच्या माहेरच्यांना वेगळा संशय येतो. आता कट्टू मुख्यमंत्री फडणवीसांचा कालचा सोलापुरातील कार्यक्रम. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सोलापुरात कार्यक्रम सुरू होता. यावेळी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं भाषण सुरू होतं. जयकुमार गोरे हे सरकार कसा लाडक्या बहिणींना न्याय देत आहे हे सांगत असताना अचानक समोरून एक पुरुष आणि एक वयोवृद्ध महिलेने घोषणा दिल्या. माझ्या बहिणीला न्याय द्या असं तो ओरडत होता. या गोंधळानंतर सुरक्षा रक्षकांनी त्याला बाहेर काढलं. तेव्हा घोषणा देणारे ते दोघे, आई आणि मुलगा, काय बोलले ते पहा.
आणि माझी आई सोलापूरमध्ये नसताना त्यांच्या सासरच्या लोकांनी तिचा हत्या केलंय 15 ऑगस्ट रोजी. माझी बहीण ही सोलापूर महानगरपालिकेत कंत्राटी तत्वावरती मागील 10 वर्षापासून काम करत होती. सुट्टीच्या दिवशी पंकज पंकज.
गोंधळ करणाऱ्या पंकज जिंदम आणि शारदा जिंदम यांनी आरोप केला की त्यांच्या बहिणीचा तिच्या सासरच्या लोकांनी कट रचून खून केलाय. 2 महिन्यांपासून ते पोलिसांकडे जात आहेत, पण त्यांची योग्य ती दखल घेतली जात नाही. पोलिसांच्या तपासावरही त्यांनी संशय व्यक्त केलाय. आपल्या बहिणीला न्याय मिळावा यासाठी त्यांनी थेट गृहमंत्र्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी हा प्रयत्न केला. मात्र हे जे प्रकरण आहे ज्यावरून संशय व्यक्त केला जातोय ते प्रकरण फार वेगळं आहे. 15 ऑगस्ट 2025 रोजी सोलापुरातील घरकुल परिसर गडगीनगर येथे पल्लवी प्रवीण सगम या महिलेचा AC स्फोट होऊन शॉर्ट सर्किटमुळे होरपळून मृत्यू झाला अशा बातम्या आल्या. स्वातंत्र्य दिनाची सुट्टी असल्याने पल्लवी या घरीच होत्या. गुरुवारी दुपारी त्या घरातील काम करत असताना अचानक त्यांच्या घरातून धूर बाहेर आला. ACचा स्फोट झाल्याची चर्चा झाली. स्फोटानंतर काही कळायच्या आत शॉर्ट सर्किट झालं आणि आग वेगाने घरात पसरली. आगीच्या ज्वाला इतका भयंकर होत्या की त्यांना घरातून बाहेर पडण्याची संधीच मिळाली नाही आणि त्यांचा जळून मृत्यू झाला असंच सगळीकडे सांगितलं जात आहे. त्यानंतर शेजाऱ्यांनी अग्निशमन दलाला बोलावलं, ती आग विझवली आणि पल्लवीचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. हे सर्व घडलं तेव्हा पल्लवीच्या माहेरचे लोक, तिचे आई भाऊ हे सोलापुरात नव्हते. ते जेव्हा आले त्यांनी सर्व पाहिलं. त्यानंतर त्यांनी अनेक शंका या घटनेवर उपस्थित केल्या. पल्लवीच्या माहेरच्या लोकांना कोणता कोणता संशय आला तर ते म्हणाले की पल्लवी सगम यांचा मृत्यू संशयास्पदरित्या झाला. या घटनेनंतर पोलिसांनी योग्य ती चौकशी किंवा कार्यवाही केली नाही. आग का लागली याची योग्य तपासणी झाली नाही. पल्लवीसोबत सासरच्या लोकांचं वागणं हे ठीक नव्हतं. आग लागलेल्या रूममध्ये संशयास्पद गोष्टी त्यांना आढळून आल्या.
घटनेआधी अनेक गोष्टी घडल्या ज्या नंतर घडल्याचं दाखवण्याचे प्रयत्न झाले. रूममध्ये आगीने झालेलं नुकसान हे अपघाती नसून घटनेआधीच अपघात सदृश्य आगीने केलं गेलं. आग लागण्यासाठी पेट्रोल सदृश्य पदार्थांचा वापर झाल्याचा संशय. रूमची अवस्था आणि आगीमुळे जळालेल्या गोष्टी पाहता पल्लवी यामुळे भाजणं शक्य नाही. पल्लवीच्या गळ्याभोवती आवळलेला स्कार्फ, अग्निशमन दलाकडून आग विझवताना एसीचा स्फोट झाल्याची माहिती. घटनेच्या आधी पल्लवीला माहेरच्या एका प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागण्यासाठी सासरच्या लोकांचा दबाव, पल्लवीचे इन्शुरन्सचे पैसे असे अनेक आरोप करत अनेक गोष्टींवरून संशय माहेरच्या लोकांनी व्यक्त केला आणि गुन्हा दाखल करण्याची विनंती केली. मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल केला नसल्याचा आरोप त्यांनी केला. तसेच याचा 2 महिन्यात योग्य तपासही होत नसल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी म्हणजे माहेरच्यांनी केला. याच प्रकरणावरून थेट मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात गोंधळ घालण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि याची निष्पक्ष तपास व्हावा, चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली. यावर MID पोलिसांशी बोललं असता त्यांनी याबाबत तपास सुरू आहे असं सांगितलं. जे जे आरोप पल्लवीच्या माहेरच्यांनी केले त्या अनुषंगाने सर्व तपास केला आहे, मात्र तसं काहीच आढळून आलं नसल्याचं पोलिसांनी म्हटलंय. पोलिसांनी सांगितल्यानुसार ज्या रूममध्ये ती घटना घडली ती तिसऱ्या मजल्यावर होती. घटना घडली तेव्हा तिचे सासरचे लोक बाहेर गेलेले होते. त्याबाबतचे पुरावे सुद्धा त्यांच्याकडे आहेत. तिच्या दिराला धूर दिसल्यानंतर त्यांनी शेजारील व्यक्तीला फोन केला आणि त्याच्या टेरेसवरून तो व्यक्ती यांच्या टेरेसवर आला. त्यानंतर लोखंडी ग्रिल जो आतून लावला होता त्याचा दरवाजा उघडण्यात आला आणि अग्निशमन दलाने आग विझवली असं पोलिसांनी सांगितलं. मात्र ही आग का लागली हे अद्याप स्पष्ट झालेलं नसल्याचं पोलिसांनी म्हटलंय. पोलिसांनी माहेरच्या लोकांचे काही आरोप फेटाळून लावलेत आणि पोस्टमॉर्टममध्ये हत्या झाल्याचं कुठेही नमूद नसल्याने गुन्हा दाखल करता येणार नाही असं सांगितलंय. आता ही आग का आणि कशी लागली, ती कधी लागली नेमकी हे समोर येणं आवश्यक आहे. एसीमुळे स्फोट झाल्याचंही अद्याप निष्पन्न झालेलं नाही असं पोलिसांनी म्हटलंय. शिवाय जे आरोप माहेरचे लोक करतायत त्यानुसार उच्चस्तरीय चौकशी आता होणं आवश्यक मानलं जात आहे. आता ती होते का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकूणच पोलिसांचा दावा आहे की जे काही आरोप झालेत, जे काही आरोप केले जात आहेत त्यात कुठलंही तथ्य नाही आहे, त्या पद्धतीने चौकशी झाली आहे आणि काही आढळून आलेलं नाही आहे. मात्र आग का लागली हे अद्यापही पोलिसांकडूनही निष्पन्न झालेलं नाही आहे. त्यामुळे आग का लागली, ती कधी लावली गेली आणि त्याच्या आधी काही गोष्टी घडल्या का ते समोर येणं आवश्यक मानलं जात आहे. एकूणच ही घडलेली घटना आणि 2 महिन्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या सभेत राडा झाल्यामुळे, गोंधळ झाल्यामुळे ते समोर येणं, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.